हे आहे वैशाली विजन मीडिया आणि आपण पाहताय Kokan Now.
नमस्कार, आपण पाहताय Kokan Now channel आपल्या हक्काचं. कोकणची ज्ञानगंगोत्री या आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज माझ्यासोबत आहेत पणदूर कॉलेजचे अध्यक्ष शशिकांत अणावकर सर, जे शिक्षण क्षेत्राचा एक वारसा आपल्या खांद्यावर घेऊन अविरतपणे या शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. सर, प्रथमतः या कोकण नावच्या स्टुडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
आभारी.
पहिलाच प्रश्न सर तुम्हाला मी विचारतो की तुम्हाला शिक्षण क्षेत्राची आवड कशी निर्माण झाली?
खरं म्हणजे माझे आजोबा शिक्षण क्षेत्रात त्यांनी कराचीला त्यांनी आपलं शिक्षण कार्य सुरू केलं आणि पाकिस्तान झाल्यानंतर ते मग पुढं हायस्कूल त्यांनी ताब्यात घेतलं आणि ते इथे आले. कराची माते शिक्षण प्रसारक मंडळ ही त्यांची संस्था. मी त्या शाळेत आठवीपासून शिकलो आणि आजोबांकडे मी असल्यामुळं ते जे शैक्षणिक कार्य त्यांचं चालायचं ते मला जवळून बघायला मिळायचं आणि मला असं वाटायचं, मी जेव्हा SSC pass झाल्यानंतर मग कॉलेजमध्ये गेलो आणि मला वाटायला आपण एक चांगली शिक्षण संस्था चालवावी. सुदैवानं मी गोगटे कॉलेज रत्नागिरीला होतो आणि तिथून मी आल्यानंतर आमची पहिली शाळा वेताळ बांबा विभाग शिक्षण प्रसारक मंडळ ही आमच्या वेतोबाच्या देवळात होती काहीतरी. त्या देवळामध्ये मी शिक्षक म्हणून लागलो आणि मला त्या संस्थेचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली. तेव्हा चित्रधर सावंत वगैरे अशी मंडळी चांगली चांगली होती. आणि नंतर मग 3 वर्ष आम्ही त्या देवळात शाळा चालवली आणि त्यानंतर मग इथे इतकी शाळा चांगली डेव्हलप होणार नाही लवकर असं माझ्या डोक्यात आलं. आणि मग आम्ही पंडूर टिट्यावर सगळे माझे जे मित्रमंडळी होते त्यावरचे पटवर्धन होते, मानकर दादा होते, असे चांगले चांगले लोक होते, यशवंत गुरुजी परब, नारायणशंकर भोसले वगैरे अशी मंडळींनी आम्ही पंडूर टिट्याच्या सुवर्ण भाकड जमिनीमध्ये आम्ही जागा घेऊन इमारत बांधली आणि तिथे मग आम्ही शाळा शिफ्ट केली. सुरुवातीला वेताळ बांबाडे आमचे थोडेसे तात्विक मतभेद होते की शाळा शिफ्ट झाली ना पंदूर टिट्यावर, आणि म्हणून मग त्यांनी आम्हाला, पण नंतर काय नाही, आम्ही शाळेमध्ये 8वीचा वर्ग केला, 9वीचा केला, 10वीचा केला, 11वी झाली.
आणि मी स्वतः शिक्षक, माझी मिसेस पण त्या शाळेत शिक्षिका होती. आम्ही खूप जीव तोडून काम केलं. शैक्षणिक दर्जा कसा वाढवायचा आणि दर्जानंतरच मुलं शाळेत येऊ शकतात हे माझं तत्त्व असल्यामुळं मी त्या दृष्टीने आतापर्यंत प्रयत्न करीत गेलो. सुदैवानं मला मी संस्थेत मला घेतलं. मी सुरुवातीला सेक्रेटरी म्हणून काम करत होतो, आता मी अध्यक्ष म्हणून आहे. जवळजवळ 50-55 वर्ष मी शिक्षण संस्था चालवतो. मला खूप आनंद वाटतो की शून्याचं आम्ही निर्माण केलं. त्या भाकड जमिनीमध्ये निधी कसा जमा करायचा, निर्णय गॅदरिंगच्यावर निर्णय पाहुणे मंडळी आणायचा, त्यांच्यावर निधी वळायचा आणि थोडं थोडं करत करत आज आपण बघितलं असेल तर आमचं सगळं वातावरण असं शैक्षणिक संकुल आम्ही निर्माण केलं आहे. जवळजवळ 4 कोटी रुपये मी जमा केले. आमदार खासदार निधी, माझे देणगीदार मोठे, त्यात दादासाहेब तिरोडकर हे आमचे मोठे देणगीदार, त्यांनी मला खूप सपोर्ट केला. जवळजवळ 30-40 लाख रुपये आम्हाला दिले, त्यातून मी इमारती बांधल्या. आणि मग 11वी 12वी ज्युनियर सिनियर म्हणजे आर्ट्स सायन्स कॉमर्स आम्ही सुरू केलं. त्याच्यात आमचे रिझल्ट चांगले लागले, मुलंही खूप यायला लागली. आता आमचं जवळजवळ 175-175 रुपये मुलं आमची बसतात. मुलं 12वी सायन्सला, 12वी कॉमर्सला मुलं बसतात आणि जवळजवळ 100% रिझल्ट आमचा. आमचा स्टाफ चांगला आहे. सायन्स आहे, कॉमर्स आमची विज्ञान तत्वावर आहे. जरी विज्ञान तत्वावर असली तरी आमचा शिक्षक खूप चांगलं काम करतो, 100% रिझल्ट लागतो. मुलं आमची बोर्डामध्ये असतात. सुरुवातीला आमची एक इंद्राणी राणे म्हणून आमची मुलगी, ती कलेमध्ये होत्या, आर्ट्स विषय, आर्ट्समध्ये बोर्डामध्ये 10वी आली. त्या म्हणजे बरेच वर्षापूर्वी ज्यावेळी आम्ही कलेचं वगैरे सुरू केलं त्यावेळी. त्यानंतर मग हळूहळू सायन्स मी सुरू केली. सायन्सची मुलं चांगली तयार झाली आणि आमच्या शाळेचा दर्जा आज जिल्ह्यात वाखण्यासारखा आहे.
म्हणजे थोडक्यात घराण्याचा वारसा, म्हणजे आजोबांनी घडवून दिलेली जी संस्कृती आहे, आजोबांनी घडवून दिलेला वारसा या ठिकाणी तुम्ही आपल्या खांद्यावर घेऊन अविरतपणे कार्यरत आहात. म्हणजे एक घरातच शिक्षणाची आवड असल्यामुळे तोच वारसा तुम्ही या ठिकाणी पुढे जपताय. मला सांगा सर, शैक्षणिक क्षेत्रात तुम्ही कोणत्या वर्षापासून कार्यरत आहात?
मी 1963मध्ये शाळेमध्ये सक्रिय झालो, म्हणजे शिक्षक म्हणून काम करायला लागलो, संस्थेमध्ये मी काम करायला लागलो आणि हे सगळं करत असताना मला खूप संधी मिळाली. तसं मी खरं म्हणजे शिक्षण क्षेत्रात काम करत असताना थोडं आम्हाला राजकारणाची पण थोडी मला आवड असायची. तेव्हा मी इंदिरा गांधींच्या वेळी मी कुडाळ तालुका काँग्रेसचा अध्यक्ष होतो. SN Desai जे एक्स मिनिस्टर, ते माझे गुरु, राजकीय गुरु. त्या क्षेत्रात मी खूप काम केलं, निर्णय शासकीय पदही भोगले, पण ह्या सगळ्यांचा उपयोग मी माझ्या शाळेसाठी केला. आणि म्हणून मी जुन्या इमारती सगळ्या काढून टाकल्या. आता RCC इमारती तुम्ही बघताय चांगल्यापैकी आमच्या फर्निचर सुंदर आहे. उच्च माध्यमिकडे विषय पण आमचे तसेच आहेत.
फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे नेहमीचे असणारच, त्याशिवाय IT, computer science, general civil engineering असे आम्ही विषय केल्यामुळे मुलांचा ओघ आमच्या शाळेमध्ये खूप आहे. रिझल्ट चांगले आहेत. त्याच्यामुळं आज जवळजवळ 1800 मुलं 5वी ते 12वीपर्यंत आमची मुलं काम करतात, शिकतात आमच्याकडे.
मला सांगा सर, सध्या आता कोकण बोर्डाचा निकाल लागलाय, 12वीचा निकाल लागला आणि अगोदर लातूर पॅटर्न होता, आता सिंधुदुर्ग पॅटर्न ओळखलं जायचं. म्हणजे गेल्या 6 वर्षापूर्वी लातूर जिल्ह्यातली जी मुलं होती ती अग्रेसर असायची, पण आता 6 वर्षानंतर हे सगळं चित्र बदललंय आणि सिंधुदुर्गातली मुलं ही जिल्ह्यात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अग्रेसर असतात. आणि सध्या सुद्धा जर 12वीचा निकाल जर आपण पाहिला तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा हा अग्रेसर आहे. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर आपण विचार केला तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्या पणदूर कॉलेजची विद्यार्थिनी उज्ज्वला पालव ही 93.7% मिळून जिल्ह्यात प्रथम आली. म्हणजे पणदूर कॉलेजची निकालाची जी परंपरा आहे ती खरोखरच चांगली आहे. काय सांगाल, तिला कशा पद्धतीचं मार्गदर्शन शिक्षकांचं मिळालं?
आमच्याकडे सर्व जो शिक्षक आमचा वर्ग आहे तो रेग्युलर नेहमी काम करतोच, पण त्याचबरोबर जे हुशार विद्यार्थी आमचे असतात, टॉप लेवलचे पोरं असतात, त्यांना आम्ही सगळ्यांना एकत्र करतो. त्यांनी जवळपास समजा 85च्या दरम्यान असतील, 90च्या दरम्यान असतील, तर आणखी ती 2-3% कसे वाढतील. मी आता संस्थेचा अध्यक्ष म्हणून हे टॉपर मुलांना सगळं एकत्र करतो. मी स्वतः शिक्षक असल्यामुळे माझी ती आवड आहे, मी सगळ्या मुलांना एकत्र करतो. काय त्यांना कमी पडतं हे आपण बघायचं, तेवढं मी माझ्या संस्थेमार्फत त्यांचं काम करतो. शिक्षक आमच्या अगदी जातीनिशी काम करतात. खरं म्हणजे कमी वेतनावर काम करणारे आमचे शिक्षक आहेत, पण विना अनुदान तत्वावर आमचे आर्ट्स आणि म्हणजे सायन्स आणि कॉमर्स चालतात, फक्त आर्ट्स आमचे फक्त अनुदानित आहे. असं असून सुद्धा आमचा शिक्षक वर्ग 24 तास काम करतो. आता ही उज्ज्वला पालव ही विद्यार्थी आमच्या जवळच घराच्या, आमच्या शाळेच्या जवळ तिचं घर आहे. आईवडील तिचे माझे विद्यार्थी आहेत, तिचे आई आई माझी विद्यार्थी माझे, चुलते काका सगळे विद्यार्थी माझे.
बरोबर
त्यामुळे एक आपुलकीचं नातं आहे. त्यामुळे ती सारखी शाळेत असायची. आमचे शिरसाट सर म्हणून आहेत, ते अकाउंटन्सीमध्ये अतिशय हुशार सर आहेत. त्यांनी खूप चांगलं मेहनत घेतली आणि तिला आता अकाउंटन्सीमध्ये 100पैकी 100 मार्क आहेत. अशी तिने आणखी 3-4 मुलं आहेत, 99मध्ये 99 100पैकी मिळालेली मुलं आहेत. असे शिक्षक आमच्याकडे खूप प्रामाणिक आहेत. आणि माझं नाही नातं, मी अध्यक्ष म्हणून माझं निराळं आणि शिक्षक निराळं असं नातं नाही, आमचं एक निराळं नातं आहे. सगळे शिक्षक लोक आम्ही एका कुटुंबात वागतो असे वागतात.
बरोबर.
मला कोणतीही गोष्ट मला मुख्याध्यापकाला सांगणार नाही, पण अध्यक्षांना मला सांगायला येणार, कारण मी रिटायर जाऊन मला 20 वर्ष झाली, पण मी 24 तास शाळेत माझ्या असतो. शाळेतल्या प्रत्येक गोष्टीवर माझं प्रेम आहे. या भागातल्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, हुशार मुलांना अधिक चांगलं हुशार मिळावं आणि त्यांनी चांगलं आपलं करिअर निर्माण करावं, हे माझं अगदी मनापासून माझी इच्छा असते आणि त्याप्रमाणे मी प्रयत्न करत असतो.
तुमची तर इच्छा असतेच आणि बरोबर उज्ज्वलाने घेतलेलं कठोर मेहनत आणि शिक्षकांची मिळालेलं त्याला उत्तम अशा प्रकारचं मार्गदर्शन, त्यामुळेच तिला हे यश मिळवण्यात यश मिळालंय.
निश्चित निश्चित.
मला सांगा सर, तुम्ही शिक्षक म्हणून सुद्धा पणदूर हायस्कूलमध्ये होता, शिक्षक म्हणून तुम्ही किती वर्ष त्या ठिकाणी काम केलं?
मी शिक्षक म्हणून 36 वर्ष काम केलं आणि मी शिक्षक म्हणजे 1996मध्ये मी रिटायर झालो. आता मी पेन्शनर आहे. माझी मिसेस पण पेन्शनर आहे. आम्ही आहोत. माझी मुलगी सगळी क्वालिफाईड मुलं माझी आहे सगळी. माझी मोठी मुलगी सोमय्या कॉलेजमध्ये व्हाईस प्रिन्सिपल आहे, डॉक्टर प्रज्ञा प्रभू म्हणून.
बरोबर.
मुलगा माझा पुण्याला मोठा प्राध्यापक आहे, सिव्हिल इंजिनियर आहे, MTech MSc केले त्यांनी सगळं. माझ्या घरात सगळी मुलं माझी हुशार सगळे आहेत. आणि आम्ही आता वेल एस्टॅब्लिश असल्यामुळे माझा 24 तास मी शाळेत देतो, काम देतो. आता माझ्या पेन्शनमधून मी सुद्धा खर्च करणारा माणूस आहे. मला पैशाची अपेक्षा नाही. आम्ही संस्था चालवत पैसे मिळवण्यासाठी नाही. त्या वयातली मुलं आज जवळजवळ आमची 400 ते 450 मुलं 12वीला बसतात आणि त्यामुळं ही मुलं जी मोठमोठी शिकून पुढे जातात, आणखी निरनिराळ्या क्षेत्रामध्ये चमकतात, याचा संस्थेला मला खूप मोठा आनंद आहे. आमची संस्थासुद्धा एका माणसाच्या नेतृत्वाखाली 50 वर्ष आम्ही शिक्षण क्षेत्रात मी काम करतोय.
बरोबर.
50 वर्ष सतत, असं महाराष्ट्रात उदाहरण नसेल असं आमचं उदाहरण आहे. माझ्या एकट्याच्या नेतृत्वाखाली माझी संस्था चालते. चांगले चांगले लोक आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत माझ्या संस्थेमध्ये. हे सगळे लोक माझ्या नेतृत्वाचा उपयोग करून, माझ्या अनुभवाचा उपयोग करून आपण संस्था चालवतो.
म्हणजे खरोखरच शिक्षणाची असलेली आवड आणि आपले विद्यार्थी कुठेतरी मोठे होतात ते पाहण्याची असलेली आवड, म्हणजे सर 50 वर्ष आपलं आयुष्य म्हणजे अख्खं आयुष्यच त्यांनी अगदी शिक्षण क्षेत्रात घालवलं असं म्हणायला काही हरकत नाही. खरंच सर, तुम्ही आता तर त्या कॉलेजचे अध्यक्ष आहात, मात्र पूर्वी तुम्ही शिक्षक होता, मग आता अध्यक्ष
शिक्षक असताना मी संस्थेमध्ये अध्यक्षच होतो.
शिक्षक असताना सुद्धा मग तेव्हाची कार्यपद्धत कशी होती?
सगळी कामं. नाही,
शिक्षक म्हणजे तुम्ही शिक्षक होता आणि अध्यक्ष होता, मग तो कार्यभार तुम्ही कशा प्रकारे हे करायचा?
मी शिक्षक असताना संस्थेमध्ये असतो. मी पूर्वी सेक्रेटरी होतो, नंतर अध्यक्ष होतो. माझी केबिन फक्त निराळी.
बरं.
केबिन माझी निराळी असते, मी स्टाफ रूममध्ये नाही, पण स्टाफ रूममध्ये सगळी कामं करायची. मी कधीही पिरियड माझा चुकवला नाही. रेग्युलर वर्गावर जाणं, आणि मी रेग्युलर गेलो तर बाकी सगळे जाणार, म्हणजे मग शिक्षक लोक आपापल्या पिरियडवर रेग्युलर जाणार. म्हणून मी कधीच दांडी मारली नाही. शिक्षण संस्थेची कामं करत असताना रेग्युलर मी अर्ज देऊन रजा घेऊनच मी बाहेरच्या माझ्या शिक्षण संस्थेच्या कामासाठी बाहेर पडलो.
म्हणजे खरोखरच एक आदर्श शिक्षक असावेत कसे हे आपल्याला अणावकर सरांकडे पाहिल्याच्या नंतर लक्षात येतं. संपूर्ण महाराष्ट्रभरातून असं एखादं क्वचित उदाहरण असेल की मुख्याध्यापक असून सुद्धा किंवा एका शाळेत शिक्षक असून सुद्धा ते एक शाळेचे अध्यक्ष होते. म्हणजे खरोखरच सर तुम्ही हा मोलाचा वाटा तुमचा या शैक्षणिक क्षेत्रामध्ये आहे. मला सांगा, पणदूर हायस्कूलची, पणदूर विद्यालयाची नेमकी वैशिष्ट्य काय?
आम्ही विद्यार्थ्याकडे ते पहिलं म्हणजे विद्यार्थ्यांशी वैयक्तिक लक्ष फार असतं, पालकाशी संपर्क माझा खूप असतो. आणि आम्ही काय करतो हे पालकांना समजण्यासाठी माझे पालक मिटिंग असतात, पालकांची सारखे भेटी असतात.
आणि मी एक विश्वासार्ह असं निर्माण मी केलं आहे, त्यामुळे अनेक देणगीदारांनी आम्हाला लाखोंनी देणगी दिल्या. कारण आमची संस्था म्हणजे तिथे एक पैशाचा गोंधळ होणार नाही अशी 100% सगळ्यांची खात्री आहे देणगीदारांची, मोठमोठ्या सगळ्या लोकांची. त्याचा फायदा आम्हाला खूप झाला. आणि उत्तम आम्ही शाळा चालवल्यामुळे आता कितीतरी मुलं आमच्या शाळेत येतात, 50 गावची तरी मुलं असतील. आता आमच्याकडे अनेक दिवस आम्ही 4 वर्षापासून दादासाहेब तर्डकरांच्या नावानं आम्ही दादासाहेब तर्डकर शैक्षणिक अकादमी ही आम्ही एक संस्था निर्माण केली आणि त्या संस्थेमार्फत आम्ही आता कॉलेज सुरू केलं आहे. BCom आणखी BSc हे आमच्याकडे 2 ट्रेड आहेत. मुंबई विद्यापीठाची मान्यता आहे, महाराष्ट्र शासनाची मान्यता आहे. माझे एक मित्र सातोस्कर म्हणून आमचे, त्यांच्यामार्फत आम्हाला वेंगुर्लेकर नावाचे एक देणगीदार मिळाले, मोठे उद्योगपती मिळाले, म्युन्सिपाल्टीमध्ये पूर्वी अध्यक्ष होते. त्यांचे वडील पद्मश्री होते भाभा इन्स्टिट्यूटमध्ये, त्यांच्या नावानं आम्ही पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय आम्ही सुरू केलं.
बरोबर. मला सांगा, पणदूर कॉलेजचा जो रिझल्ट आहे तो जर आपण पाहिला तर 12वीचा निकाल लागला आणि पणदूर कॉलेजचा रिझल्ट पाहिला तर संपूर्ण जिल्ह्याभरातून पणदूर कॉलेज अग्रेसर असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. नेमकी काय कारण असतील आणि काय सांगाल?
सर, मुख्य म्हणजे आम्ही विद्यार्थ्याकडे लक्ष ठेवतो. एक विद्यार्थ्यांच्या प्रेझेंटीकडे सगळं, प्रत्येक विद्यार्थी दररोज हजर असला पाहिजे आणि त्याने शिक्षकांशी संपर्क ठेवला पाहिजे. आणि शिक्षक माझा असा वागतो की जिव्हाळ्याने अगदी वागतो, प्रत्येक मुलांची चौकशी करून त्याला काय गरज आहे, त्याला काय कठीण आहे. 2-2 3-3 तासापर्यंत प्रॅक्टिकलचे आमच्या लॅबोरेटरीमध्ये चालू असतात. आम्ही सुंदर लॅबोरेटरी आम्ही तयार केलेलं आहे. Physics, chemistry, biology separate laboratory आहे. कॉम्प्युटर सायन्सची लॅब आहे आमची मोठी, सिव्हिल इंजिनिअरिंगची मोठी लॅब आहे आणि त्यातून मुलं रात्रंदिवस काम करत असतात. आणि एकदा मुलांची गोडी लागली की मुलं आपोआप करतात, शिक्षकांशी संपर्क ठेवतात, विचारतात.
बरोबर.
बरीच मुलं विद्यार्थ्याकडे शिक्षकाकडे जायला जरा नाखुश असतात, पण आमच्याकडे तसं नाही. आणि मी असा एक ग्रस्त आहे की मी सारखं विद्यार्थ्याकडे बघत असतो, सगळी मुलं मला कळली पाहिजेत, कुठे बाहेर भटकतायत, फिरतायत, लेट येत आहेत, मी त्याला बोलवून घेणार. खरं म्हणजे हेडमास्टर असतातच, पण मी बोलवून घेणार, त्यांना माहिती आहे सरांनी बोलवून घेतलं. म्हणजे मी इतकं जिव्हाळ्याने काम करतो, मला एक विशिष्ट प्रकारची शाळा चालवायची आहे आणि त्याप्रमाणे चालवलं आहे. आणि आता आपण बघितलं की आमचं कसं संकुल सुंदर आहे, शांतिनिकेतन सारखं आमचं संकुल निसर्गरम्य आम्ही सगळं परिसर निर्माण केला आहे. सगळी सोय आहे, संडासची सोय आहे, मुतारीची सोय आहे, पिण्याच्या पाण्याची सोय आहे, खेळाचा ग्राउंड मस्त आहे, सुंदर.
म्हणजे खरंच सर एक शिक्षक असताना सुद्धा त्यांचा विद्यार्थ्यांकडे लक्ष असायचं, मात्र आता अध्यक्ष असताना सुद्धा एका त्या प्रत्येक कॉलेजमधल्या किंवा शिक्षक त्या शाळेमधल्या विद्यार्थ्यांची त्यांची जी नाळ जी जोडलेली आहे ती एक वेगळ्या प्रकारची आहे. म्हणजे जर एक माझं जर उदाहरण जर सांगायचं झालं तर मी सुद्धा एक पणदूर कॉलेजचाच विद्यार्थी आहे आणि सरांचं नेहमी माझ्याकडे एकच लक्ष असतं की हा कॉलेजमध्ये येतो का. म्हणजे खरंच एक विद्यार्थ्यांशी असलेलं तुमचं नातं हे खरंच म्हणजे एक कमी ठिकाणी पाहायला मिळतं. मला सांगा सर, पणदूर कॉलेजचा जर आपण जर विचार केला तर पणदूर कॉलेज अगदी निसर्गरम्य वातावरणात, आता अगदी बिल्डिंग्स आपल्याला पाहायला मिळतात, पूर्वी खोल्या होत्या, आणि हा जो निसर्गरम्य परिसरात हे जे तुम्ही जे काही वैभव उभं केला ते वैभव निर्माण करण्यासाठी तुम्हाला नेमकं काय करावं लागलं?
मी कॉलेज सुरू ज्यावेळी केलं त्यावेळी मला अनेक देणगीदार भेटले, कारण ही आमची माध्यमिक शिक्षणाची परंपरा आमची होती, तिची ख्याती असल्यामुळं लोक आमच्याकडे खूप यायचे. मी कुठे गेल्यानंतर मी निराश होऊन कधी आलो नाही, पैसे घेऊनच आलो, 10 लाख 15 लाख मी घेऊनच आलो, 25 लाख.
बरोबर.
आणि त्यामुळे आम्ही चांगल्या प्रकारे कॉलेजची सुद्धा आता मी माझं किती वाच आहे. मयुरा म्हणतात तू विद्यार्थी आहेस, मला अभिमान आहे तुझं, ज्यावेळी शाळेत काम चालतं त्यावेळी मला खूप अभिमान आहे, तुझं बोलणं, तुझं सगळ्यांशी म्हणजे अँकरिंग करण्याची पद्धत मला खूप आवडली. आणि म्हणून माझी अशी इच्छा पण 2 वर्षांनी तो BSc आमच्याकडून चांगल्या मार्गाने पास होऊन गेला पाहिजे, याच्याकडे माझं खूप लक्ष आहे. म्हणून नेहमी सांगतो, आमच्या प्राचार्यांना विचारतो, आमच्या दाखले सरांना विचारतो, मयूर आला का आज, किंवा ते मी खाली गेलो की त्या कॉलेजमध्ये गेलो की, म्हणजे एवढी माझी तळमळ असते की सगळी मुलं आमची अशी झाली पाहिजे आणि पुढे पुढे चांगलं, म्हणजे तुझं कौतुक करतो मी.
बरोबर. बरोबर. मला सांगा सर, मी असा एक तुम्हाला एक प्रश्न विचारतो. सध्या सोशल मीडियाचं युग आहे, नेटवर्किंगचं युग आहे. सगळ्या ज्या काही घडामोडी असतात त्या आपल्याला नेटवरती पाहायला मिळतात. अभ्यास सुद्धा किंबहुना नेटवरती केला जातो सोशल नेटवर्कच्या माध्यमातून. पालकांचा मुलांवरती, मुलांच्या करिअरवर हस्तक्षेप होतो का?
आहे तसं आजच्या पालकांना वाटतं की 70% जरी मुलगा 10वीत पास झाला तरी तो सायन्सकडे जावा, त्याने पुढे सायन्समध्ये करिअर करावं, म्हणजे डॉक्टर वकील असं करावं.
बरोबर.
हा जर थोडासा प्रेशर असतो मला असं वाटतं. पालकांनी सुद्धा त्या मुलाची गुणवत्ता ओळखली पाहिजे. 70% 10वीचा मुलगा जरी असला तरी जवळजवळ 20% शाळेतून मिळालेले मार्क्स असतात, म्हणजे 50%चाच तो विद्यार्थी असतो.
बरोबर.
आम्ही त्याला देतो, आमचे संबंध असतात, त्या सायन्सकडे आम्ही ॲडमिशन दिली, पण तो सायन्सकडे तेवढा टिकत नाही. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स हे विषय फार कठीण आहे आणि मग त्या मुलांना जशी त्यांना 12वीला मार्क्स मिळाले पाहिजेत तशी मिळत नाही. आता ठराविक मुलं हुशार असतात, ती मुलं 80%, 85, 90% मार्क्स मिळवतात सायन्सकडे सुद्धा आमच्या. पण बरीचशी मुलं जी मार्क्स मिळवतात ती मीडियम क्लासमध्ये असतात, मग खालच्या वर्गात म्हणजे साधारण 60च्या दरम्यान, 65च्या दरम्यान अशी मुलं असतात. ही मुलं पुढचं करिअर काय करणार आहेत? त्यामुळे पालकांनी सुद्धा त्या मुलाचा कल बघून,
म्हणजे विद्यार्थ्याची आवड बघून.
आवड बघून त्याला त्याप्रमाणे पाठवलं पाहिजे.
बरोबर.
आता आर्ट्सकडे मुलं कमी असतात, पण खरं म्हणजे आर्ट्सकडे सुद्धा कितीतरी करिअर करण्यासारखे मार्ग आहेत, त्याचा अभ्यास केला पाहिजे.
बरोबर.
मी उलट तुमच्यासारख्या सगळ्या लोकांना सांगेन, म्हणजे आपलं जे तुमचं ही मीडिया आहे त्यातून काय निर्णय कोर्सेस कसले असतात, काय फायदा होतो, कुठे कुठे त्या मुलांना जाता येईल, याची जर मुलं आर्ट्सच्या मुलांना कल्पना आली तरी मुलं आर्ट्सकडे त्यांचा कल ओढू शकतो. नेहमी प्राध्यापक आणि प्राचार्य नेहमी असतातच, पण त्याशिवाय सुद्धा कला विषयाकडची जी मुलं आहेत त्या शाखेकडची मुलं खूप संधी आहे.
बरोबर.
मला सांगा सर, आता काही पालकांचा असा मानस असतो की विद्यार्थी आपला मोठा व्हायलाच हवा, परंतु काही पालकांची अशी इच्छा असते की म्हणजे मुलाचा विचार न करता काही पालक सायन्सकडे जा, म्हणजे सायन्स हे एक समीकरण झालंय, विद्यार्थी आणि सायन्स. कुठेतरी पालकांची इच्छा असते की आपला बाल्य हा सायन्सकडून शिकावा, परंतु त्याचा सुद्धा एक त्याच्या आवडीनुसार त्या ठिकाणी त्याला तिथे जाता येत नाही. त्या पालकांना तुम्ही काय सांगाल?
नाही, पालकांना आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो, पण त्यांना वाटतं दुसऱ्या मध्ये त्यांनी सायन्स करून चमकला, आपलाही पुढे जावा, पण आपल्या मुलांच्या त्याचा शैक्षणिक गुणवत्ता किती आहे, दर्जा काय आहे, त्याचा अभ्यासाचा कल माहिती पाहिजे.
बरोबर.
आणि मी विशेष मुद्दाम म्हणून सांगेन, उल्लेख करीन त्या ठिकाणी की जनरली आम्ही मुलांचं जर बघितलं तर आजची जी आम्ही म्हणतो भारत देश 65% तरुणांचा आहे वगैरे वगैरे, आणि त्याचा उपयोग आम्ही जगाला करू शकतो, पण त्या पद्धतीने मुलं अभ्यास करतात का? ठराविक मुलं सोडा, ती करणारच अभ्यास, पण बाकीची जनरली मुलं जर बघितलं तर मुलं एका वेगळ्या दिशेनेच गेलेली दिसतात. हा सुद्धा एक आपल्याकडचा एक ड्रॉबॅक आहे, मला कमीपणा वाटतो थोडा.
बरोबर.
त्याकडे सुद्धा पालकांनी लक्ष दिलं पाहिजे. आमच्या पालक कसं आहे, आई नोकरी करते, वडीलही नोकरी करतात, मुलगा शाळेत जातोय, तो काय करतोय, हा पैसा ते खर्च करतात, नुसता पैसा देऊन मुलं तयार होत नाही, त्याच्यावर चांगले संस्कार घडवले पाहिजेत. पुढे तू काय करणार आहे त्याच्यात त्याला करिअरची मार्ग कल्पना दिली पाहिजे आणि असं त्याचं ध्येय तयार केलं पाहिजे की मी त्या ध्येयाकडे जाणार. ती वृत्ती, तो प्रकार आज पालकाकडून होत नाही, स्पष्ट मी सांगतो.
बरोबर.
आणि माझा अनुभव आता 50 वर्ष मी इतक्या बारीक गोष्टीकडे बघणार म्हणतो, पण मला एक खंत वाटते.
मला सांगा सर, काही विद्यार्थी तर चांगल्या मार्काने पास होतातच, परंतु 50% 60% ज्या विद्यार्थ्यांना पडतात त्या विद्यार्थ्यांनी नेमकं काय करावं?
या आजच्या देशामध्ये आपण बघितलं, विचार केला तर ही कठीण परिस्थिती आहे. आज कुठे गेला तरी ज्यांच्याकडे स्किल आहे, बौद्धिक उच्च लेवल आहे, त्याच मुलांना संधी आहे. पण ही जी मुलं आहेत त्यांना त्यासाठी निर्णय शासन योजना करत आहे, कौशल्याचे शिक्षण वगैरे करत आहे, पण त्या शासन त्याच्याकडे खास लक्ष देऊन केलं जर ही जी मधल्या क्लासची मुलं आहेत त्यांना कुठेतरी एक नोकऱ्या मिळतील, आपलं जीवन ते सुधरू शकतील, नाही तर ही पिढी फुकट जाईल.
बरोबर.
ह्यासाठी सरकारने सुद्धा ह्या जो खालचा वर्ग आहे अभ्यासाच्या दृष्टीनं त्या मुलांसाठी ITI म्हणा किंवा इतर असे जे काही कोर्सेस असतील ते त्यांना ताबडतोब कमी शिकून थोडक्या वेळात त्यांना नोकरी धंदा मिळू शकेल असं सरकार लक्ष, तसा शासनाचं लक्ष असं मला काय वाटत नाही.
मला सांगा सर, आपल्या कॉलेजचे विद्यार्थी, आपल्या विद्यालयाचे विद्यार्थी अगदी घवघवीत यश प्राप्त करतात. विद्यार्थ्यांना अभ्यास करण्याची मेथड, विद्यार्थ्यांनी अभ्यास करण्याची मेथड कशी असावी, काय सांगाल?
आता आमच्या शिक्षण पद्धतीप्रमाणे आम्ही विद्यार्थ्यांना चांगलं शिकवतोय.
त्यांच्याकडे आम्ही चांगलं लक्ष देतो आहे. विद्यार्थ्यांनी शिक्षक जो शिकवतो वर्गात ते त्यांनी चांगलं शिकलं पाहिजे, हे बरोबर आहे. पण त्यानंतर सुद्धा विद्यार्थ्यांना आम्ही अशी व्याख्यानं ठेवतो. आमच्या शाळेत आम्ही कॉलेजमध्ये आम्ही ठेवतो. चांगल्या चांगल्या लोकांची व्याख्यानं, लेक्चर्स असतात आणि त्या लेक्चरमध्ये त्यांना मुलांनी कसं करिअर करायचं, अभ्यास कसा करायचा, अभ्यासा घरी टाईमटेबल कसं करायचं आणि त्याप्रमाणे किती वेळ द्यायचा. तुम्ही खेळा, मीडिया बघा, सगळं बघा, पण अभ्यासाकडून दुर्लक्ष करू नका. अशा पद्धतीने आमच्याकडे प्रयत्न चालू असतात.
बरोबर. आमच्या पालकांना आणि विद्यार्थी दर्शकांना काय मोलाचा संदेश द्याल?
आता सध्याच्या पिढीमध्ये आणि पालकांना सांगायचं म्हणजे आता काळच तसं आहे, समाजव्यवस्थाच तशी आहे. जर आपण चांगलं करिअर केलं तरच आपण आपली मुलं पुढे चांगल्या दिशेने पुढे समाजामध्ये, जीवनामध्ये जगू शकतात. यासाठी त्यांनी पालकांनी आधी लक्ष देणं महत्त्वाचं आहे. विद्यार्थ्यांनी आपलं लक्ष, कॉन्सन्ट्रेशन आपल्या अभ्यासाकडे केलंच पाहिजे, पण त्याचबरोबर आईवडिलांनी संस्कृतीबद्दल असं त्यांच्या थोडे संस्कार करणं गरजेचं आहे. तसं केलं तर मुलांची शैक्षणिक गुणवत्ता वाढेल, जीवनात ते चांगल्या मार्गाने पास होतील, पुढचं त्यांचं जीवन चांगल्या पद्धतीने होईल, उज्ज्वल होईल असं मला खात्री आहे निश्चितच. पण पालकांनी थोडंसं आपल्या मनोवृत्तीमध्ये अजून बदल केला पाहिजे.
तर खरोखरच आता आपण अणावकर सरांशी चर्चा केली आणि त्यांच्याशी चर्चा केल्यावर आपल्याला अनेक मुद्दे या ठिकाणी उपस्थित झाले. पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांबरोबर, आपल्या पाल्याबरोबर कसं वागायला हवं, विद्यार्थ्यांनी अभ्यास कशा पद्धतीचा करायला हवं हे आपण त्यांच्याशी चर्चा केल्यावर आपल्याला कळलं. अणावकर सर हे 50 वर्षे या शिक्षण क्षेत्रामध्ये आहेत आणि आपल्या आजोबांनी घडवून दिलेला वारसा या ठिकाणी अविरत पुढे जपण्याचं महान कार्य या ठिकाणी करतायत. शिक्षण क्षेत्रात मोलाचा वाटा असलेली व्यक्ती म्हणून अणावकर सरांकडे आज पाहिलं जातं आणि कोकणचा एक महान रत्न म्हणून आज आपण त्यांच्याकडे पाहतो. कारण संपूर्ण महाराष्ट्रातून मगाशी मी म्हटल्याप्रमाणेच असं एखादं क्वचित उदाहरण भेटून येतं की एक या कॉलेजमध्ये किंवा विद्यालयामध्ये शिक्षक असताना ती व्यक्ती अध्यक्ष असते. आणि खरोखरच आमचे अणावकर सर जे आहेत ते 50 वर्ष त्यांचा शैक्षणिक क्षेत्रात कार्य ते करतायत आणि शिक्षक असताना सुद्धा ते एक अध्यक्ष म्हणून पंदूर कॉलेज, पंदूर विद्यालयाचे धुरा त्यांनी अखंडपणे आजही ते सांभाळत आहेत. खरोखरच सर, कोकणची ज्ञानगंगोत्री या विशेष कार्यक्रमामध्ये आपण आलात त्याबद्दल कोकण नाव स्टुडिओच्या वतीने तुमचं मनपूर्वक हार्दिक आभार मानतो.
Thank you, फार आभारी.
असेच विविध कार्यक्रम घेऊन मी तुमच्या समोर येणार आहे, मात्र पाहत राहा फक्त Kokan Now चॅनल, आपल्या हक्काचं.
हे आहे वैशाली व्हिजन मीडिया आणि आपण पाहताय Kokan Now.